आष्टी तालुक्यातील चिंचेवाडी येथील सोलर एनर्जी प्लॅन्टचे कर्मचारी हे आपली ड्युटी संपल्यानंतर आपल्या गाडीतून चिंचेवाडीकडे चारचाकी गाडीतून जात असताना आज शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास चिंचेवाडी रस्त्यालगत त्यांना बिबट्याचे दर्शन झाले. दगडी पळीवर बसलेला बिबट्या पाहून त्यांनी चारचाकी गाडी थांबवली व बिबट्याचे मोबाईलवर चित्रीकरण केले. थोडा वेळ शांत बसलेला बिबट्या नंतर तेथून पसार झाला, अशी माहिती अवधूत कोहक, राहणार चिंचेवाडी यांनी Tejwartaला दिली. या प्रकारामुळे शेतकरी वर्गात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने लवकरात लवकर या भागात पाहणी करून बिबट्याचा बंदोबस्त करावा, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
तुमने सोचा होगा कि यार तुम फोटो ही लेना है तो आ जाता हो.
ले लो.
अभी कितना क्या फोटो. साइलेंट साइलेंट साइलेंट, एकदम साइलेंट. थोड़ा मूवमेंट करो, थोड़ा थोड़ा.
ये कांच बंद है ना उधर साइड का?
हाँ, कंधे कंधे बंदे से एकदम एकदम चलेगा चलेगा चलेगा, रुको मामा.
ठीक है ठीक है. वाह बस. ओ गजब यार, अब सही दिख रहा है.
अच्छा देख रहे, देखो.
घ्या मामा थोडीशी पुढे.
रुक रुक ना, आकाश मतलब फोटो भी होते यार. इतना
होशियार और देखो क्या ले
इथं खाली बसला
बेहतरीन,
रहे करके देख रहे हो, देखो वो
पाहिजे ना सर एक.
इतना बेहतरीन फोटो.
रोडवर यायला पाहिजे.
ए मामू इधर, अरे इकडे बाहेर.
कुछ मूवमेंट हो रहे करके देख रहे.
वाव यार, ग्रेट यार, इस
जंगल
मजा
इतना क्लोज से हम देख रहे हैं.
दोनों भी बैठे.
कैमरा होना चाहिए इसके लिए.
हाँ.
यार, वो चाहिए था पीटी जेट.
हाँ.
सही है यार. त्याने म्हटलं असेल झाल्या फोटो फाटवा, आता निघू द्या है ना. यस, फोटोसाठी चालता तो.
आता.